चुकीचा पुतळा आहे. तशी सहारे साहेब कधी चुकत नाही, पण एका ठिकाणी चूक झाली.
कार्यक्रमाचे
कार्यक्रमाचं अध्यक्षपद भूषवलं जातं. आज सावित्रीबाई फुले जयंती आणि त्यानिमित्ताने आज भारतीय बौद्ध महासभा आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे हा आपण कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाचं अध्यक्षपद हे सामाजिक कार्यकर्ते राजेश भाऊ श्रीखंडे हे स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करू. सर्वांनी टाळ्या वाजवा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले भारतीय बौद्ध महासभेचे नागपूर जिल्ह्याचे सरचिटणीस राहुलजी वानखेडे साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे तालुक्याचे सरचिटणीस आदरणीय फकीरचंदी फकीरडे गुरुजी, आजच्या कार्यक्रमाला विशेष म्हणून लाभलेले रामदासजी कापसे साहेब, गेल्या 30 वर्षापासून आंबेडकरी चळवळीमध्ये जे सक्रिय कार्य करतात, आपल्या गायनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार, थोर पुरुषांचे विचार घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न करतात असे सुप्रसिद्ध गायक अरुणभाऊ सहारे आणि आपल्या नोकरीमध्ये सुद्धा आंबेडकरी चळवळ ही जिवंत राहिली पाहिजे म्हणून त्यांनी सतत प्रयत्न केले असे आमचे मित्र दीपकजी मेश्राम साहेब, त्याचप्रमाणे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे कळमेश्वर तालुक्याचे अध्यक्ष दादारावजी शिरसाट. चळवळ सुरू असताना अनेक संकट येतात, समस्या येतात, अनेक प्रश्न येतात आणि ते प्रश्न निर्माण होतात घरातून. परंतु ज्यावेळेस दीपकरावजी कार्य करीत होते त्यावेळेस त्यांना साथ देत होत्या त्यांच्या आयुष्यमानिनी मेश्रामताई, त्याचप्रमाणे ब्राह्मणी ग्रामपंचायतचे माजी सदस्या आयुष्यमानिनी वैशाली वाहने, त्याचप्रमाणे आंबेडकरी चळवळीमध्ये हिरव्या हिरीने भाग घेणाऱ्या गुंडाने मॅडम, त्याचप्रमाणे मेश्रामदादा, उपस्थित बंधूंनो, भगिनी, हाच तो दिवस की ज्या दिवशी माता रमाई यांचा जन्म झाला. अगदी कमी वयामध्ये त्यांचं लग्न झालं. ते लग्न झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणासाठी अधिक कष्ट सहन केले आणि त्यांचं शिक्षण हे उत्कृष्ट व्हावं, समाजाच्या उपयोगी यावं, या फक्त दलित समाजाचाच नाही तर हा भारत घडवण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करत असताना शिक्षणाकरता आपला रमाबाई आंबेडकर यांनी शेणाच्या गोवऱ्या छापल्या, त्या विकल्या आणि त्या पैशामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडवण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा देश घडवेल. कारण त्या पिरियडमध्ये सुद्धा मनुस्मृतीने इकडे तिकडे जागा करून घेतली होती आणि त्या ब्राह्मणवाद्यांच्या कचाटीमध्ये SC समाज हा आलेला होता आणि OBC समाज सुद्धा हा जागृत नव्हता. OBC समाजाला सुद्धा त्यांचा अधिकार माहीत नव्हता. कोणाला चांगलं म्हणायचं, कोणाला वाईट म्हणायचं हे वृत्तीच तेव्हा नव्हती. आणि म्हणून रमाबाई आंबेडकरांनी फाटक्या लुगड्यामध्ये दिवस काढले. आज मोठ्या आनंदाने आपण त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. मित्र, त्या काळामध्ये रमाबाई आंबेडकरांनी मोठे कष्ट सहन केले. एक दिवस तेव्हा म्हणजे आज आपल्याला लाईन आहे, इलेक्ट्रिक आहे, तेव्हा लाईन नव्हती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 16-16 तास अभ्यास करायचे, 16-16 तास लिहायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उजव्या हातानंच नाही तर डाव्या हातानं सुद्धा तेवढ्या स्पीडनं लिहायचे. या भारतामध्ये टंकलेखन करताना त्यांच्यासारखा स्पीडली टंकलेखन करणारा तयार झाला नाही. डॉक्टर बाबासाहेब हे संशोधक होते, राजकारणाचे संशोधक होते, सामाजिक दृष्ट्याचे संशोधक होते. अर्थ आता उदाहरण घ्यायचं झाल्यास 1935 साली आपल्या देशाची मोठी अशी bank Reserve Bank of India he doctor Babasaheb आंबेडकरांमुळे निर्माण झाली. त्या पिरियडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक पुस्तक लिहिलं, त्याचं नाव आहे the problem of rupees. आणि त्या पुस्तकावर आधारित या देशाची अर्थव्यवस्था चालवण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया त्या पुस्तकातून निर्माण झाली. आज आपण जे आहोत ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मेहरबानी आहे आणि त्यांना साथ देणाऱ्या रमाबाई आंबेडकर यांनी सुद्धा तेवढेच कष्ट सहन केले. एक दिवस रात्रीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुस्तक वाचत असताना कंदिलाच्या उजेडामध्ये पुस्तक वाचत असताना रमाबाई आंबेडकर आपलं फाटकं लुगडं शिवत होते.
बाबासाहेब आंबेडकरांनी त्या पुस्तकाच्या वर, म्हणजे असं जे पुस्तक होतं, त्यानंतर थोडं पाहिलं तर ही जेव्हा लुगडं शिवत होती तर म्हणे रमा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना रामू म्हणत, तर रामू तुझ्यासाठी मी लुगडं घेऊन येईल, नवीन लुगडं घेऊन. रमाबाई आंबेडकर म्हणाल्या की मी पै पै पैसे जमा करून तुमच्या शिक्षणासाठी लावून आलो. लुगडे तर आज नाही उद्या घेता येईल, परंतु आपल्याला हा समाज घडवायचा आहे, हा देश घडवायचा आहे आणि म्हणून आपल्याला तुमच्या शिक्षणाची गरज आहे आणि म्हणून तुम्ही मोठे व्हा की जेणेकरून आपल्या संपूर्ण भारतीयाचं भलं तुम्ही कराल. म्हणजे किती मोठे विचार. आज काय परिस्थिती आहे, आज आहे का ती परिस्थिती? आज तर समजा थोडंसं तेल जरी नसलं तर ते घरी टणटण होते, ही परिस्थिती आहे. म्हणजे रमाबाई आंबेडकरांनी किती कष्ट सहन केले. रमाबाईचे आपण जितके मानाल तितके तिचे उपकार कमीच आहे, त्याच्यामध्ये वाद नाही. आजच्या प्रसंगी रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. आज आपण छोट्या खानी ह्या लुंबिनी विहारामध्ये आपण कार्यक्रम घेतला. लोक कमी जरी असले तरी काही हरकत नाही. छोटेखानी हा आपला कार्यक्रम होता. काल रात्रीच श्रीखंडे साहेब, मेसराम साहेब, गोंडाने गुरुजी आम्ही बसलो आणि विचार केला की नाही बा, उद्या रमाबाई आंबेडकर आहे यांची जयंती आपण साजरी केली पाहिजे. परंतु या आंबेडकर जयंती साजरी करत असताना एक गोष्टसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे की आज ज्या विचारातून, ज्या समयसूचकतेमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा देश घडवला, ते राष्ट्रपिता आहे. कारण अगोदरच्या काळामध्ये मनुस्मृती होती, त्या मनुस्मृतीला जाळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरी समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायावर आधारित लोकशाही दिली. या देशाला स्त्रियांना अधिकार नव्हता, स्त्रियांना पुरुषांना समान अधिकार दिला. या देशामध्ये राहणारा जो SC समाज आहे, ST समाज आहे, NT समाज आहे, OBC समाज आहे, या समाजाला ब्राह्मणा इतका अधिकार नव्हता, त्या ब्राह्मणाच्या बरोबरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेऊन ठेवलेला आहे. आणि म्हणून येणारा जो काळ आहे हा काळ मात्र अगदी वेगळा आहे आणि त्यामुळे आपल्याला आता विचार करण्याची गरज आहे. आपण संख्या जरी कमी असली परंतु सर्वांच्या चेहऱ्याकडे जर पाहिलं तर सर्वांना म्हणजे आपल्याला असं वाटते की हजार लोक कामाचे आणि आमचा एक व्यक्ती कामाचा आहे.
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार, शाहू महाराजांचे विचार, संत गाडगे बाबांचे विचार, संत कबीरांचे विचार हे शेवटल्या झोपडीपर्यंत पोहोचवण्यासाठी जर त्या कार्यक्रमाला 1000 लोक असतील तर ते कामाचे नाही, तुमच्यासारखे जे इथं उपस्थित आहेत तुमच्यासारखे एक व्यक्ती कामाचा आहे. कारण आम्हाला नक्की माहीत आहे की तुम्ही एक व्यक्ती 1000 लोकांना तयार करू शकता, विचाराने तयार करू शकता. म्हणून मित्र हो, आज 2024 हे वर्ष अगदी महत्त्वपूर्ण विषय आहे, महत्त्वपूर्ण हा विषय आहे. 26 जानेवारी 1950 रोजी या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना बहाल केली. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की घटना चालवणारे, घटना कितीही चांगली असली पण घटना चालवणारे जर नालायक राहील तर या देशाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज ती परिस्थिती आली आहे. काय आता EVMचा विषय घेतला, EVMची मशीन काय हे 2014च्या नंतर आली अशातला भाग नाही, त्याच्या अगोदरच आली आहे, काँग्रेसच्या काळामध्ये आली आहे. त्या पिरियडमध्ये ज्यावेळेस EVM machine या भारतामध्ये आली त्यावेळेस ही EVM machine फॉरेनमध्ये बी अनेक देशामध्ये चालू होती. परंतु ज्यावेळेस लक्षामध्ये आलं, संशोधकाच्या शास्त्रज्ञाच्या लक्षामध्ये आलं की ही मशीन हॅक होऊ शकते, मतदानाचा खरा अधिकार ज्या मतदाराला आहे तो मतदाराचा अधिकार हिसकावण्याचा प्रयत्न EVM machine करते, म्हणून फॉरेनमध्ये बंद झाली. म्हणून ती EVM machine या भारतामध्ये सुद्धा बंद झाली पाहिजे. परंतु सरकार हे ब्राह्मणवाद्यांचं सरकार आहे, ते काही ऐकायला तयार नाही. या देशामध्ये लोकशाही आहे की नाही आहे हा एक मोठा प्रश्न पडलेला आहे. म्हणून ही लोकशाही खतम होण्याच्या अगोदर आपण जागृत होणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून EVM विषयी जो कोणी व्यक्ती आपल्याला भेटला, जो परिचित भेटला, त्या फोनच्या माध्यमातून असो, भाषणाच्या माध्यमातून असो, किंवा आपण आमने सामने जेव्हा बसतो त्या माध्यमातून असो, की पुस्तकाच्या माध्यमातून असो, की लिखाणाच्या माध्यमातून असो, आपण सांगितलं पाहिजे EVM machine ही चोर आहे आणि म्हणून बॅलेट पेपरवर इलेक्शन घेणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. नाहीतर आम्ही वोटिंग करतो, ज्या विचारधारेला, ज्या व्यक्तीला आपण वोटिंग करतो आणि ते वोटिंगच समजा दुसऱ्याला जात असेल तर आपल्याला मतदानाचा अधिकार जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला अर्थ काय आहे?
या देशामध्ये, या एरियामध्ये सर्वात गरीब जो माणूस असेल, या गावामध्ये शेवटल्या झोपडीमध्ये अर्धा पोटी उपाशी राहणारा माणूस जो असेल, त्याला मतदानाचा अधिकार किती आहे हो? एक. परंतु याच देशातील सर्वात मोठा व्यक्ती, मोठ्या पदावर असलेला, ज्याला आपण राष्ट्रपती म्हणतो, त्याला सुद्धा मतदानाचा अधिकार एक आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणती किमया केली की अगोदरच्या काळामध्ये राजाची राणी, राणीच्या पोटामधून राजा निर्माण व्हायचा, म्हणजे तिला मुलगा झाला का बिलकुल हा राजा होणार, म्हणजे राणीच्या पोटामधून राजा तयार व्हायचा. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेमधून त्या मतदानाच्या पेटीमधून राजा तयार होते. आणि एवढी मोठी किमया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. डॉक्टर बाबासाहेब इतके विद्वान होते की त्यांच्यासारखा विद्वान भारतामध्ये नाही, जगामध्ये झाला. म्हणून मित्र हो, अनेक प्रबोधनात्मक कार्यक्रम होत राहतात, आपण सर्व राहतातच, परंतु जास्तीत जास्त लोक जुळले पाहिजे. एक गोष्ट तर मान्य करावं लागेल. आणि राहिला प्रश्न श्रीखंडे साहेबाचा, आता मला वाटते यामध्ये मला वाटते श्रीखंडे साहेबच एक OBC आहेत, बाकी सर्व बुद्धिस्ट आहेत. तर एक आनंदाची गोष्ट आहे की श्रीखंडे साहेब हे खरोखर आंबेडकरी फुले शाहू विचाराची व्यक्ती आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्यांना घ्या घ्या असे वाटते, म्हणून जिथे कुठे आपल्याला ज्ञान संपादन करता येईल त्या ठिकाणी ते जात राहतात. चांगले त्यांचे विचार आहेत. आणि यानंतर सुद्धा या आंबेडकरी जी विचारधारा आहे, फुले शाहूची जी विचारधारा आहे, ते तुमच्या समाजापर्यंत शेवटल्या झोपडीपर्यंत पोहोचवण्याचं तुम्ही काम कराल असं मला वाटते. आणि आजच्या प्रसंगी पुन्हा एकदा सर्वांना रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देऊन मी इथेच थांबतो. जय भीम, जय फुले, जय शाहू, जय भारत. श्रीखंडे साहेब.
या ठिकाणी आमचे परिवर्तन चळवळीतील सन्मान्य अरुणजी वाहने यांनी फार सुंदरसं या ठिकाणी मार्गदर्शन केलं. काळाची गरज आहे आणि.